बाबा, राज्यभरामध्ये आता जे आहे, जसं ओबीसीचा मागणी असते, त्या पद्धतीने आता अनेक समाजामध्ये, बंजारा समाज असो किंवा धनगर समाज असो, हे सुद्धा आता एसटी मध्ये आरक्षणासाठी मागणी पुढे.
हा राज्य सरकारने पायंडा पाडला म्हणल्याच्या नंतर नक्कीच मागण्या होतील ना. आणि खरं तर बंजारा समाज असेल, धनगर समाज असेल, दुसऱ्या राज्यामध्ये एसटी आरक्षणामध्ये येतोय, परंतु धनगर समाज अनेक दिवसापासून एसटी आरक्षणात जाण्यासाठी आंदोलन करत होता, करत आहे, परंतु धनगर समाजाची मागणी आजपर्यंत राज्य सरकारने मान्य केली नाही. परंतु कुठेतरी झुंडशाही आणि गुंडगिरीच्या दबावाला बळी पडून राज्य सरकारने मराठा समाजाला हैदराबाद गॅजेटमध्ये घालण्याची मागणी केली. मग हैदराबाद गॅजेटियरच्या माध्यमातून आज वेगळ्या राज्यामध्ये, आज ह्या राज्यामध्ये तुम्हाला बंजारा समाज असेल, धनगर समाज असेल, वंजारी समाज असेल, आणखी काही समाजात एसटी मध्ये तुम्हाला हे करावं लागतील, काही समाज एससी मध्ये सुद्धा तुम्हाला टाकावं लागतील. मग आता राज्य सरकारने ते केलं पाहिजे. म्हणजे तुम्हाला मराठ्यांच्या दबावाला बळी पडून आणि बिंडोक पाचवी नापास जरांगेच्या दबावाला बळी पडून जर तुम्ही कुठेतरी चुकीचे निर्णय घेत असाल तर हे राज्य सरकारला भोगावं लागेल ना. आणि राज्य सरकारच्या मुख्यमंत्र्यांनी या राज्यातील ओबीसीने तुम्हाला भरभरून मतं दिली, ओबीसीने तुम्हाला सत्तेवर नेऊन बसवलं आणि त्या ओबीसीच्या तुम्ही पाठीत खंजीर खुपसला. त्या ओबीसीचं राजकीय अस्तित्व नेस्त नाबूद करायला तुम्ही निघाले. ओबीसीच्या स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये एकही जागा ओबीसीना आता मिळणार नाही, कारण की 56,000 जागा ज्या राखीव मिळतात त्या जागेवर पूर्ण मराठा समाजाने कुणबी प्रमाणपत्र काढून अनेक ठिकाणी घुसखोरी करण्याचं काम केलं. ओबीसीचा ग्रामपंचायत सदस्य सुद्धा होणार नाही आणि याचं श्रेय माझ्या मते फक्त देवेंद्र फडणवीसांना जातं. आणि देवेंद्र फडणवीसांनी फक्त दबावाला बळी पडून, त्या जरांगे पाचवी नापास जरांगेच्या दबावाला पडून, झुंडशाहीला बळी पडून आणि मुंबई वेठीस धरली म्हणून बळी पडून हा निर्णय घेतलेला आहे. आणि खरं तर मुख्यमंत्र्यांनी उच्च न्यायालयाचा सुद्धा अवमान केलेला आहे, कारण की उच्च न्यायालयाने सांगितलं होतं की जरांगेला त्या 3 वाजेपर्यंत तिथून तात्काळ उचला, जरांगेची तिथून उचलबांगडी करा, आंदोलन बंद करा. परंतु तिथं जर उपसमितीचे विखे पाटील वगैरे आमदार, हे मंत्री आमदार तिथं जात असतील तर त्यांच्यावर सुद्धा कारवाई झाल्या पाहिजे, कारण की आझाद मैदान 3च्या खाली करायचं सांगितलं होतं आणि हे मंत्री तिथे जाऊन काय करत होते? त्यामुळं ह्या मंत्र्यांवर सुद्धा कारवाया झाल्या पाहिजेत आणि येणाऱ्या काही उच्च न्यायालयाचा अवमान झाला नाही पाहिजे. उच्च न्यायालयाचा आदर राखून या मंत्र्यांवर सुद्धा कारवाया केल्या पाहिजेत.
मराठा जे समाज आहे त्याच्यामध्ये त्यांना.